झेप फाउंडेशन पुणे महाराष्ट्र राज्याच्या पुणे जिल्हा कार्याध्यक्ष सौ मनीषा सोनवणे यांच्या हस्ते अनाथ आश्रमाला जीवनावश्यक वस्तू वाटप. 26 जुलै 2025 रोजी झेप फाउंडेशन पुणे महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष पत्रकार माननीय कांताभाऊ राठोड यांच्या मार्गदर्शनाने पुणे जिल्हा कार्याध्यक्ष सौ मनीषा सोनवणे यांच्या वतीने पुणे जिल्ह्यातील वाडेबोल्हाई येथील माऊली अनाथ बालकाश्रम आणि नीती निकेतन बहुउद्देशीय शिक्षण संस्था या ठिकाणी अनाथ मुलांना जीवनावश्यक वस्तू किट वाटप केले. यावेळी पुणे शहर विभाग सौ सीमाताई भाडकवाड अँड चेतना ताई सोनवणे, स्वातीताई बेंगाले, रेश्माताई शिंदे तसेच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे कट्टर कार्यकर्ते आणि पत्रकार संतोष नागवडे सोबत अनेक महिला कार्यकर्त्या उपस्थित होत्या. तसेच माऊली बालक आश्रमाचे सर्व शिक्षक वृंद व कर्मचारी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पत्रकार संतोष नागवडे सरांनी केले. याच दरम्यान वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेण्यात आला. वेगवेगळ्या जातींचे रोप, फुलझाडे लावली. सौ मनीषा सोनवणे या सामाजिक आरोग्य शिक्षण क्षेत्रात नेहमीच कार्यरत असतात. समाजसेवेची त्यांना आवड आहे. त्याचबरोबर वेगवेगळ्या संस्थेवर कार्यरत आहेत. तथागत ग्रुप सामाजिक संघटना, महाराष्ट्र प्रदेश महिला अध्यक्ष, झेप फाउंडेशन पुणे महाराष्ट्र राज्य, पुणे जिल्हा कार्याध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार, सामाजिक न्याय विभाग, पुणे शहर पदाधिकारी म्हणून कार्यरत करतात. अजिंक्य महाराष्ट्र न्यूजसोबत प्रतिनिधी अनेक लक्ष्मी दुर्गा, पुणे.
ज्या पवित्र भूमीमध्ये आहे सगळेजण उभे आहोत आणि या ठिकाणी उपस्थित आहोत, वाडेबोल्हाई मातेच्या स्वरस्पर्शाने पावन झालेल्या पुण्यभूमीमध्ये आज या ठिकाणी आपण माऊली बालक आश्रम या आश्रमाला आपण सर्वजण या ठिकाणी भेट देण्यासाठी उपस्थित आहोत. तर आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं ज्यांनी हे सर्व जे खाऊ वाटप मुलांना, जे अनाथ आश्रमाच्या मुलांना जे वाटप करण्याचं या ठिकाणी ज्यांनी दिलेलं आहे, प्रथमतः त्यांचा या ठिकाणी मी उल्लेख करतो. या ठिकाणी मनीषाताई सोनवणे यांनी या ठिकाणी या उपस्थित आहेत, त्यांच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं मनापासून सहर्ष असं स्वागत करतो. त्यानंतर सीमाताई भडकावर यांच्या ठिकाणी या कार्यक्रमाच्या निमित्तानं मनापासून हार्दिक असं स्वागत करतो. चेतनाताई सोनवणे मॅडम ह्या सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांच्या या ठिकाणी या कार्यक्रमाच्या निमित्तानं मनापासून. स्वातीताई बेंगळे या ठिकाणी या कार्यक्रमाच्या निमित्तानं त्यांच्या ठिकाणी हार्दिक असं स्वागत करतो.
खरं तर आत्ता या ठिकाणी आपण मान्यवर ज्या ठिकाणी आपण या ठिकाणी ज्यांनी या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी सर्वजण दिलेले आहेत, तर ह्या भेटवस्तू आपल्या सर्वांसाठी दिलेल्या आहेत, बरोबर आहे ना? या आश्रमाच्या वतीने या ठिकाणी आपल्या माऊली बालक आश्रमच्या सचिव आहेत गोदावरीताई बसवराज दयाडे यांच्या हस्ते या ठिकाणी मनीषाताई सोनवणे यांचा या ठिकाणी छोटासा सन्मान होतोय. तर त्या सन्मानाचा आपण स्वीकार करायचा आहे आणि ह्या ठिकाणी फुल देऊन या ठिकाणी त्यांचा सन्मान होतोय. मनीषाताई सोनवणे यांना या ठिकाणी विनंती करतो आपण त्या सन्मानाचा स्वीकार करायचा आहे. सीमाताई बडकावळ यांचा या ठिकाणी सन्मान होतोय, त्यांच्या ठिकाणी सन्मान. चेतना मॅडम सोनवणे यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. गोदावरीताई दयाडे यांना या ठिकाणी विनंती करतो आपण. त्यानंतर स्वातीताई बेंगळे यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. फोटो घेतले नाही का?
फोटोच घ्यायला पाहिजे.
शूटिंग केलं का तू?
फोटो घे ना बाबा.
व्यक्ती बसलेले आता सर मला सरांसारखं इतकं बोलता येणार नाही, पण आपलं एक साधं मी बोलते. मी मनीषाताई सोनवणे, हडपसर इथून आले, पुणे इथून. आणि मॅडमची
मुलांचा पण येऊ दे, तिकडे जा ना त्या शुभम करून.
इथं असे एकदम योगायोग झाला आहे. मी आपला या हॉस्टेलचा नंबर मी गुगलवरून सर्च केला आहे. खूप दिवसापासून इच्छा होती की आपण काहीतरी सोशल वर्क सुरू करायला पाहिजे. सोशल वर्क म्हणजे एक पत्रकारिता आतली जागी होती, पण आता पत्रकारिता करायची म्हणलं तर फील्ड पाहिजे ना आपल्याला, आपल्याला तिथली माहिती पाहिजे, कम्युनिकेशन पाहिजे. म्हणून हे सगळं मला काही एवढं लवकर जमणार नाही या सगळ्या गोष्टी, जोपर्यंत मला माहिती होणार नाही तोपर्यंत. परंतु एक सोशल वर्क सुरू करायचं असं डोक्यात आलं, पण मग करायचं कुठून, कोण करणार आपल्याला हे सगळं सुरू? मग मी मॅडम हे नंबर मी गुगलवर सर्च केलं आणि मॅडमचा फोन नंबर घेतला त्याच्यावरनं आणि मग आमची ओळख झाली आमची. मग आपल्या इथं मी आले माऊली अनाथ बालक आश्रम इथे आणि या भेटवस्तू घेऊन आले मी. मी मनीषा सोनवणे, राष्ट्रवादी काँग्रेस आदरणीय पवार साहेब गटाची आहे मी. आणि या सर्व पक्षाचा पाठिंबा आणि अनेक लोकांचं सहकार्याने मी आपल्यासाठी भेटवस्तू आणल्यात आणि आणत राहणार आहे नेहमी. आणि काय असतील समाज कल्याण विभागाच्या अनेक योजना, स्कॉलरशिप मी आपल्यापर्यंत घेऊन येईल. मला आणि ताईंचं काम खूप मोठं आहे खरं तर. त्यांना आई म्हणतात सगळेजण, खरोखर आई आहेत त्या, कारण आई वडील फक्त मुलांना शाळेत पाठवायचं काम करतात, नंतर गुरुच असतात त्यांच्याकडे लक्ष देणारे आणि खूप मोठं कार्य करतात. आणि असं अनेक समाजकार्य त्यांच्याकडे घडत राहावं आणि त्यांच्या अंडरखाली आम्हालाही खूप काही शिकायला मिळेल. आम्ही सगळे इथं महिला आघाडी आलेली, राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला आघाडी आहेत, कांबळेताई आहेत, त्याच्यानंतर आपल्या स्वातीताई आलेले आहेत, आपल्या चेतनाताई आलेले आहेत, ॲडव्होकेट आहेत चेतनाताई, आणि त्यांच्यासोबत सर पण आलेले आहेत आपले. आणि सरांनी अनेक हे आमचं प्रेसमध्ये काम करतात सर,
संतोष नाईक.
संतोष नागोले.
संतोष नागोडे सर हे पत्रकारिता करतात आणि त्यांचं बरंचसं नाव आहे. सुप्रियाताई हे पण राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी आहेत सर, आणि सुप्रियाताईंच्या अनेक कार्यक्रमात त्यांनी स्वतः संचालन, सूत्रसंचालन केलंय. त्याच्यामुळे सरांचा पण मी सत्कार करते. आमची त्यांची नवीनच ओळख झाली इथे आता. सर, असंच पाठिंबा राहून द्या आम्हाला. आमच्या पण याच्यामध्ये सूत्रसंचालन करायला या तुम्ही, सुप्रियाताई आले की. आणि आईच म्हणते मी पण आता यांना, आईचं स्वागत पण मीच करते आता. खूप मोठं काम करते.